नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात, सैनिक कल्याण विभाग पुणे इथं सरळ सेवा भरती क्लर्क पदाकरता ही जाहिरात आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये एकूण बहात्तर पदांकरता फक्त माजी सैनिक उमेदवारांकडून हे अर्ज मागवण्यात येत आहेत आणि या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहतोय. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, लिपिक टंकलेखक गट क या पदाच्या वॅकन्सी बहात्तर आहेत आणि या पदाकरता वयोमर्यादा ही अर्ज करण्याची शेवटची तारीख म्हणजेच पाच अकरा दोन हजार पंचवीस रोजी ज्यांचे वय पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त नाही किंवा पंचेचाळीस वर्षापेक्षा कमी आहे अशा उमेदवारांना या पदाला अप्लाय करता येईल. तर माजी स्वातंत्र्य सैनिक जे पंचेचाळीस वर्षापेक्षा कमी आहेत त्यांनी इकडं व्यवस्थित लक्ष द्यावं. तर या पदाकरता क्वालिफिकेशन सशस्त्र दलामध्ये ज्यांनी पंधरा वर्षापासून पंधरा वर्षाहून कमी नाही म्हणजे पंधरा वर्षापेक्षा जास्त सेवा केली असेल, इतकी सेवा बजावली असेल, त्याचप्रमाणे माध्यमिक शाळा प्रमाण प्रमाणपत्र परीक्षा व तत्सम परीक्षा उत्तीर्ण झालेली असतील, दहावी तुम्ही उत्तीर्ण झालेला असाल आणि जे टायपिंग आहे ते तीस शब्द प्रति मिनिट या टायपिंग स्पीड जर आपला असेल तर आपण अप्लाय करू शकता. तर या संदर्भामध्ये अप्लाय करण्याकरता खुल्या प्रवर्गाला एक हजार रुपये प्रवेश शुल्क असेल, तर मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक यांच्याकरता नऊशे रुपये प्रवेश शुल्क असेल. हे जे प्रवेश शुल्क आहे हे प्रवेश शुल्क नॉन रिफंडेबल आहे आणि आपल्याला परीक्षा शुल्क भरण्याकरता वेबसाईटवर दिलेल्या ऑप्शनवर क्लिक करून ऑनलाईन पद्धतीने भरायचं आहे. या संदर्भातली मूळ जाहिरात ही आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या या व्यतिरिक्त जी मूळ वेबसाईट आहे W W W dot Mahasainik dot Maharashtra dot G O V dot in he official गव्हर्नमेंटची जाहिरात, याच्यावरून आपण ही मूळ जाहिरात डाउनलोड करू शकता आणि व्यवस्थित बाबी तपासून मग आपण हे प्रवेश शुल्क भरू शकता. तर मित्रांनो, ही जी परीक्षा होणार आहे ही कम्प्युटर बेस आपल्याकडे टी सी एस या कंपनीद्वारे ऑनलाईन पद्धतीने बहुपर्यायी परीक्षा घेण्यात येईल. तुमची जी काही दहावीच्या बेसवरती मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व भौतिक चाचणी या विषयावरील प्रश्नांकरता प्रत्येकी पन्नास गुण ठेवण्यात आलेले आहेत. अशी दोनशे गुणांची परीक्षा असेल. याच्यामध्ये उमेदवारांना किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त होणार आहेत अशाच उमेदवारांचा गुणवत्ता यादीमध्ये समावेश करण्यात येईल असे त्यांनी सांगितलेलं आहे. तर याच्या संदर्भामध्ये आपण वेबसाईट बघतोय W W W dot Mahasainik dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती आपल्याला पूर्णपणे जाहिरात दिलेली आहे. ती जाहिरात व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपली आहे, तिथूनही ते आपण डाउनलोड करा. मित्रांनो, आजच्या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. अशा नवनवीन जाहिरातींकरता आपला चॅनल अजूनही कुणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.